सदर याच्यामध्ये सतरा वर्षीय मुलीच्या याच्यावरून अ, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. विनयभंग आणि पोस्कोच्या विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपी तात्काळ अटक करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि या अनुषंगाने जे काही कायदेशीर प्रक्रिया आहे ती पूर्ण करण्यात आलेली आहे. याला कोणत्याही प्रकारचं वेगळं वळण देण्याचा प्रयत्न अ, बीड शहरवासियांनी करू नये अशी अ, बीड शहर पोलिसांतर्फे मला अ, त्यांना विनंती आहे आणि शांततेचं आवाहन मी पोलीस अ, निरीक्षक शिवाजीनगर म्हणून त्यांना करतो.
तर साठी काही पथक रवाना करण्यात आले का?
यस, त्याच्यासाठी चार पथक वेगवेगळ्या ठिकाणी रवाना करण्यात आलेले आहेत आणि त्यांना काही मदत करणाऱ्या लोकांनाही आम्ही ताब्यात घेऊन क कडक विचारपूस करत आहोत आणि लवकरात लवकर आरोपी आम्ही अटक करूया.
या.
येस, आम्हाला इथून अ, निषेध मोर्चा संबंधाने माहिती मिळालेली आहे. क्लासजवळ काही गैरप्रकार होऊ नये, माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या याच्याप्रमाणे आम्ही अ, व्यवस्थित बंदोबस्त ठेवलेला आहे. आणि परत एकदा माझे आवाहन आहे की लोकांना आपण कोणत्याही प्रकारचा कायदा हातात न घेता पोलिसांना सहकार्य करावं.